जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही तुमची जमीन कधी ना कधी मोजलीच असेल. जमीन खरेदी विक्री करताना देखील जमिनीची मोजणी केली जाते. आपल्याकडे प्रामुख्याने एकरमध्ये जमीन मोजत असतात. आपण सहजच एखाद्याच्या जमिनीची माहिती घ्यायची असली तर तुझ्याकडे किती एकर जमीन आहे असं विचारतो. म्हणजेच एकर हे जमीन मोजण्याचे प्रमाण आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की जगामध्ये मोजमापाचे वेगवेगळे प्रमाण आहेत. जसे की स्थायू पदार्थ मोजण्यासाठी वेगळे प्रमाण असते, द्रव्य पदार्थ मोजण्यासाठी वेगळे प्रमाण असते. यामध्ये आपण स्थायू पदार्थ म्हणजे दगड, धोंडे, लाकूड, जिलबी, माती इत्यादी पदार्थ किलोमध्ये मोजले जातात. जे द्रव्य पदार्थ असतात आणि पातळ असतात म्हणजेच दूध, पाणी, तेल इत्यादी पदार्थ लिटरमध्ये मोजले जातात. वायू पदार्थ मोजण्यासाठी देखील विशिष्ट एककाचा वापर होतो. हवेचा दाब मोजण्यासाठी पास्कल या एककाचा वापर केला जातो. याशिवाय जमिनीचे क्षेत्र मोजण्यासाठी देखील विशिष्ट प्रमाणाचा वापर केला जातो. जमिनीचे क्षेत्र एकर तसेच गुंठ्यांमध्ये मोजले जाते. राज्यानुसार जमिनीचे क्षेत्र मोजण्याचे वेगवेगळे प्रमाण वापरले जातात. म्हणजेच जमीन मोजण्याचे प्रमाण हे प्रदेशानुसार, राज्यानुसार किंवा देशानुसार बदलू शकते. आसाम, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यात जमीन मोजण्यासाठी कट्टा या एककाचा वापर केला जातो. या राज्यात 32 कट्ट्याची 1 एकर जमीन होते. एक कट्टा म्हणजे 1361 स्क्वेअर फुटाचा असतो. राजस्थान, हरियाणा, छत्तीसगड या राज्यांमध्ये बिघा या प्रमाणानुसार जमिनीची मोजणी होते. 1 एकर म्हणजे 1.613 बिघा जमीन असते. एक बिघा म्हणजे 26,910.66 स्क्वेअर फीट जमीन असते. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातसहित दक्षिण भारतात जमीन मोजण्यासाठी एकर या प्रमाणाचा वापर होतो. 1 एकर जमीन म्हणजे 40 आर जमीन आणि 1 हेक्टर जमीन म्हणजे 100 आर जमीन भरते. 1 एकर जमीन म्हणजे 43,560 चौरस फूट जमीन असते. एकूणच काय की जमीन मोजण्याचे राज्यानुसार प्रमाण बदलत असते.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.